जनावरांमधील लंपी चर्मरोगाच्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर धारणी, चिखलदरा व अचलपूर या तीन तालुक्यातील एकूण दहा गावांमध्ये नियंत्रित क्षेत्र जाहीर करण्यात आले आहे. तसा आदेश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी जाहीर केला. धारणी तालुक्यातील मौजे सावलीखेडा, सोनाबर्डी, बामदा, धुळघाट रोड, झिलपी व पाडीदम तसेच चिखलदरा तालुक्यातील मौजे पिंपादरी, अंबापाटी आणि अचलपूर तालुक्यातील मौजे धामणगाव गडी व वडगाव फत्तेपूर येथील पशुधनामध्ये गो व म्हैस या वर्गातील जनावरांना होणाऱ्या लंपी चर्मरोग या विषाणूजन्य त्वचारोगाचा प्रादुर्भाव आढळून आला आहे. या आजारामुळे जनावरांची कार्यक्षमता कमी होते. परिणामी दूध उत्पादन कमी होऊन पशुपालकाचे आर्थिक नुकसान होते. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाययोजना होण्याबाबत जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्तांनी प्रस्ताव सादर केला. त्यानुसार या दहा गावांमध्ये नियंत्रित क्षेत्र जाहीर करण्यात आले आहे. प्राण्यांमधील संक्रमण व सांसर्गिक रोगास प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा व तेरा अन्वये या नियंत्रण क्षेत्राच्या दहा किलोमीटर परिसरात जनावरांचे बाजार, वाहतूक, जत्रा व प्रदर्शन, बैलाच्या शर्यती आयोजित करण्यास पुढील आदेशांपर्यंत प्रतिबंध करण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.